हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, जे दिवे वर्षभरात आपल्या घरामध्ये तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देण्याचं काम करतात, त्या दिव्यांचा देखील पूजनाचा एक दिवस असतो. तर दिव्यांच्या पूजनाचा दिवस असतो तो म्हणजे आषाढ अमावस्येचा दिवस, ज्याला आपण दीप अमावस्या म्हणतो किंवा गटारी अमावस्या म्हणतो. तर आषाढ अमावस्येच्या दिवशी अर्थात दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्षीची दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या नक्की केव्हा आहे, त्याचबरोबर दिव्यांची पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वर्षभर जे दिवे आपल्या घरामध्ये तेवत असतात, देवघरामध्ये दिवे लावतो किंवा मग इतर ठिकाणी आपण दिवे प्रज्वलित करतो, तुळशीजवळ दिवे लावतो, समया असतील, दिवे असतील, तर याच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ चकचकीत केलं जातं आणि यांची पूजा दीप अमावस्येच्या दिवशी करत असतात. यावर्षी ही आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या आलेली आहे 4 ऑगस्ट 2024ला. या दिवशी आपल्या घरातील छोटे मोठे सगळे दिवे काढा, भले तुम्ही वापरत नसाल ते दिवे देखील तुम्ही काढा, घासून पुसून स्वच्छ करा आणि त्यांची पूजा करा. तसं बघायला गेलं तर दिवा अगदी छोटासा असतो. हा एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो. तर या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आषाढ अमावस्येचा दिवस, ज्याला आपण दीप अमावस्या असं म्हणतो. तर या दीपपूजनासाठी आपल्याला नक्की काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. दीपपूजनासाठी आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, वस्त्रमाळ, प्रत्येक पूजेसाठी आपल्याला पंचामृत लागतं, त्याचबरोबर फुलं, घरातील छोटे मोठे सर्व दिवे एकत्र करून स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे. गूळ आणि लाह्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर कणकेचे दिवे, कणकेमध्ये गूळ घालून दिवे तयार करायचे आहे. हे दिवेसुद्धा आपल्याला नैवेद्य स्वरूपात दाखवायचे आहे, त्यामुळे हे दिवेसुद्धा आपल्याला बनवायचे आहे. तर एवढं सारं साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. पूजेसाठी एका पाटावरती कोरे वस्त्र अंथरून घ्यायचे, त्याभोवती छानशी रांगोळी काढायची आणि मग पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचे, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा आहे. त्यासाठी एका छोट्याशा दिव्यामध्ये तेल तूप घालून तुम्ही तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवे चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचे आहेत. त्यासाठी दिव्यांखाली आपल्याला अक्षतांच्या राशी घालून घ्यायच्या आहे, कारण दिवे आपण डायरेक्ट ठेवत नाही, त्याच्या खाली आपण अक्षता ठेवत असतो. त्यासाठी ज्याप्रमाणे तुम्हाला दिवे मांडायचे आहे तशा तशा तुम्ही अक्षतांच्या राशी घालून घ्यायच्या. अक्षतांच्या राशी घालून घेतल्या की त्यानंतर आपले दिवे त्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. दिव्यांमध्ये तेल आणि वाती घालून घ्यायच्या आणि मग ते दिवे आपल्याला त्या राशींवरती व्यवस्थित चौरंगावरती मांडून घ्यायचे आहे. त्यानंतर गूळ आणि कणकेपासून आपण जे 5 दिवे बनवलेले आहे, तुम्ही 6 7 पण कमीत कमी 5 दिवे आपल्याला बनवायचे आहे. त्या दिव्यांमध्ये फुलवाती घालून घ्यायच्या, तूप घालायचं. त्यानंतर जे फुलं आणले आहे त्यांनी छानपैकी दिव्यांना सजवून घ्यायचं. दिव्यांना छानपैकी सजवून झालं की आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्ही सुपारी घेऊ शकता किंवा मग गणपती बाप्पाची मूर्ती, आपली देवघरातील जी छोटीशी मूर्ती असते ती मूर्ती तुम्ही घ्यायची आहे. ताम्हणामध्ये ती मूर्ती ठेवायची, तिला अगोदर शुद्ध पाण्याने स्नान घालायचे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचे, त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे. आणि ज्यावेळेस आपण स्नान घालतोय त्यावेळेस ओम पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्ती स्नानम समर्पयामी या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना स्नान घालून झालं की त्यानंतर स्वच्छ कपड्याने ती सुपारी असेल किंवा गणपती बाप्पाची मूर्ती असेल ती कोरडी करून घ्यायची आणि त्या मूर्तीला विड्याचं पान असेल किंवा आंब्याचं पान असेल त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून आपल्याला ते गणपती बाप्पा स्थापित करायचे आहे. गणपती बाप्पा स्थापित केल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या, त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वा किंवा जास्वंदीचं फूल जर उपलब्ध असेल तर ते देखील गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून झाली की त्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे नमस्कार करायचा. नमस्कार करून झाला की त्यानंतर आपण पाटावरती किंवा चौरंगावरती जे दिवे मांडलेले आहे त्यांच्यामध्ये तेलवाती घातलेले आहे तर ते सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दिवे प्रज्वलित करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की दिव्याने दिवा प्रज्वलित करायचा नाही, सेपरेट काडीने आपल्याला प्रत्येक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवे प्रज्वलित करून झाले की त्यानंतर आपले जे ताटामध्ये आपण कणकेचे दिवे बनवलेले आहेत त्यामध्ये आपल्याला तूपवाती घालायची आहे, फुलवाती घालायची आहे. बाकीच्या दिव्यांमध्ये तेलवाती घातल्या तरीही चालतील. सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर सर्व दिव्यांना हळदी कुंकू अक्षता फुले तर आपण अगोदर वाहिलेली आहे, अर्पण करून घ्यायची आणि एकच मोठी वस्त्रमाळ सर्व दिव्यांना आपण अर्पण करायची आहे. दिव्यांसमोर ती ठेवून दिली तरीही चालेल. ते कणकेचे दिवे पाटासमोर ठेवून द्यायचे. त्यानंतर दिव्यांना मनोभावे नमस्कार करायचा. अशा प्रकारे पूजा करून झाली की आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासाठी एक पाण्याचं मंडल करून घ्यायचं. गूळ आणि लाह्यांचा नैवेद्य, त्यासोबत पंचामृत त्या मंडलावरती ठेवायचं. हातावरती पाणी घेऊन नैवेद्याला पाणी फिरवून घ्यायचं. ओम नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपल्याला दिव्यांना नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, या दिव्यांना बाभळीच्या झाडाची जी फुले असतात ती फुले देखील वाहिले जातात. गावाकडे आवर्जून बाभळीच्या झाडाची फुले दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांना अर्पण केली जातात. त्यामुळे तुम्हाला जर ती फुले पिवळ्या रंगाची फुले येतात ती जर उपलब्ध झाली, गावाकडे सहजरित्या हे फुलं उपलब्ध होतील, शहरात शक्यतो उपलब्ध होत नाही, पण गावाकडे हे फुलं उपलब्ध झाले तुम्हाला तर दिव्यांना दीप अमावस्येच्या दिवशी हे फुलं देखील आवर्जून अर्पण करा. नैवेद्यम समर्पयामी झालं की त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे जे कणकेचे दिवे आपण बनवले आहे, प्रज्वलित केलेले आहे, त्या दिव्यांचं ताट आपण उचलायचं आणि त्या दिव्यांनी आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे दिव्यांची ती पूजा आपल्याला ओवाळून घ्यायची आहे.
म्हणजेच कणकेच्या दिव्यांनी बाकीच्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झालं की आपल्याला त्या दिव्यांकडे हात जोडून आपल्याला कुटुंबाच्या सुखासाठी, समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना अशी आहे: शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोत्याचा हार दिव्याला पाहून नमस्कार. अशी प्रार्थना आपण दिव्यांकडे हात जोडून मनोभावे करायची आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदायला मदत होते. म्हणून दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या घरातील छोटे मोठे सगळे आपण वापरत असो नसो सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आणि अशा पद्धतीने त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदायला मदत होते. त्याचबरोबर कणकेचे आणि गुळाचे दिवे करायला सुद्धा आणि अशाच पद्धतीने न विसरता 4 ऑगस्ट 2024ला आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या आहे, तर त्या दिवशी दिव्यांची पूजा आवर्जून करा. त्यांना गुळाचा आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवा. तुमच्याकडे दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करतात का? करत असाल तर कशा पद्धतीची केली जाते हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.